कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना 2 वर्षांची शिक्षा, मंत्रीपद आमदारकीही जाणार. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयानं मोठा दणका दिलाय. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं 2 वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. माणिकराव कोकाटे यांना 2 वर्षाचा कारावास आणि 50 हजारांच्या दंडाची शिक्षा न्यायालयानं सुनावली आहे. 1995 साली कागदपत्रांच्या फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप माणिकराव कोकाटे यांच्यावर केला होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी या प्रकरणी याचिका दाखल केली होती. आता नाशिक जिल्हा न्यायालयानं माणिकराव कोकाटे यांना शिक्षा ठोठावली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, 1995 ते 1997च्या दरम्यानचं हे प्रकरण आहे. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांनी शासनाकडून ज्या सदनिका मिळतात त्या सदनिका घेतल्या होत्या. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आमचं उत्पन्न कमी आहे आणि आम्हाला दुसरं घर नाहीये, अशा स्वरूपाची माहिती त्यांनी दिलेली होती. त्या सदनिका त्यांना शासनाच्या माध्यमातून मिळालेल्या होत्या. मात्र त्यावेळी तत्कालीन अधिकाऱ्यांनी या संदर्भातील तक्रार केलेली होती. माणिकराव कोकाटेंना 2 वर्षाची शिक्षा. 1995 साली कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप माणिकराव कोकाटे यांच्यावर करण्यात आला होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी याबाबत याचिका दाखल केली होती. याबाबतचा गुन्हा नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेला होता. हे प्रकरण 1997 पासून सुरू होतं आणि आज या प्रकरणाचा निकाल लागलेला आहे. यामध्ये एकूण 4 आरोपींना दाखवण्यात आलेलं होतं. यामध्ये माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या बंधूसह इतर दोघांचा समावेश होता. मात्र इतर 2 जणांबाबत कोर्टानं कुठल्याही स्वरूपाच्या शिक्षेची तरतूद केलेली नाही. मात्र माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू या दोघांना 2 वर्षाची शिक्षा आणि 50 हजारांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. दरम्यान आमदारकी आणि मंत्रीपद जाणार. दरम्यान न्यायालयानं माणिकराव कोकाटे यांना 2 वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. लोकप्रतिनिधीला 2 किंवा त्यापेक्षा जास्त वर्षाची शिक्षा झाल्यास त्याचे सभागृहाचं सदस्यत्व रद्द होते. त्यामुळे आता माणिकराव कोकाटे यांना मंत्रीपद आणि आमदारकी गमवावी लागू शकते आणि तसे झाल्यास माणिकराव कोकाटे यांच्या राजकीय किर्दीला ब्रेक लागू शकतो. त्यामुळे आता माणिकराव कोकाटे वरिष्ठ न्यायालयात जाऊन या शिक्षेला स्थगिती मिळवणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आता माणिकराव कोकाटे यांच्या रूपानं अजित पवार गटाचा दुसरा मंत्री अडचणीत आलाय. धनंजय मुंडे यांच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दुसऱ्या नेत्याचा मंत्री पदावर गड्डांतर ओढवलंय. त्यामुळे आता या प्रकरणात माणिकराव कोकाटे, अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस काय पावलं उचलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.